सुंदर हस्ताक्षर हाच खरा दागिना भाग एक. सर्वांना नमस्कार. माझं नाव चंद्रकांत वामन सोनार, पदवीधर शिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भुगाव क्रमांक दोन, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येकालाच असं वाटत असतं की आपलं व्यक्तिमत्व हे सुंदर असावं. मग केवळ चेहऱ्याच्या सुंदरतेने व्यक्तिमत्व सुंदर होतं का? तर नाही. व्यक्तीमध्ये असणारे गुण त्याला सुंदर बनवित असतात आणि आपल्यासाठी म्हणजे विद्यार्थ्यांसाठी तर सर्वात महत्त्वाचा गुण तो म्हणजे त्या व्यक्तीचं अक्षर. प्रत्येकालाच असं वाटते की नाही की आपलंसुद्धा अक्षर सुंदर असावं. ठीक आहे, चला तर मग मी आज तुम्हाला सुंदर हस्ताक्षर कसं काढायचं ते शिकवणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला सुंदर हस्ताक्षर काढायला शिकायचं आहे. चला तर मग सुंदर हस्ताक्षर कसं काढायचं ते आता आपण शिकूया. पण तत्पूर्वी आपल्याला काही साहित्याची जमवाजमव करावं लागेल आणि ते साहित्य फार काही अवघड नाही बरं का. त्यामध्ये आहे फक्त एक मार्कर पेन आणि एक कोरी वही. चला तर मग बघूया सुंदर हस्ताक्षर कसं काढायचं ते. विद्यार्थी मित्रांनो, आपण सुंदर हस्ताक्षराचा सराव करण्यापूर्वी मार्कर पेन हातामध्ये कसा पकडायचा किंवा आपल्या बोटांमध्ये तो कशा स्थितीमध्ये पकडायचा हे आपण आधी बघूया. मार्कर पेनचं जे पुढचं टोक, जे ज्याला आपण निब असं म्हणतो, ते पुढचं टोक साधारणतः पंचेचाळीस अंशाच्या कोनामध्ये कट केलेलं असतं आणि आपण आपल्या बोटांमध्ये पकडताना देखील ते तशाच स्थितीमध्ये पकडायचे, जेणेकरून अक्षरांचे स्ट्रोक आपल्याला वहीवर आलेले दिसतील. साधारणतः अक्षरांचे जे मूळ भाग आहेत त्यामध्ये आपण इयत्ता पहिलीला काही स्ट्रोक शिकतो, ज्याप्रमाणे आडव्या रेषा असतील, उभ्या रेषा असतील, अर्धवर्तुळ असेल, यांचा थोडासा जरी सराव केला तर मग नंतर आपल्याला अक्षरं काढणं फार सोपं होईल. आपण आधी एक दोन मिनटामध्ये तो सराव कसा करायचा साधारणतः ते बघूया. आपण आधी काढूया उभ्या रेषा. व्हिडिओमध्ये बघू शकता, उभ्या रेषा यांचा सराव आपण आधी करायचा आहे.
सोयीसाठी सर्वांना दिसावं आणि मार्करचं टोक हे देखील मोठं असल्याकारणाने मी साधारणतः तीन रेषा एकत्रित सरावासाठी घेतलेल्या आहेत. ह्या झाल्या उभ्या रेषा. त्यानंतर आडव्या रेषा. आडव्या रेषा काढत असताना साधारणतः मार्करचं टोक आडवं राहील अशा पद्धतीने ती रेष मारायची आहे आणि वरच्या रेषेला खेटून येईल अशा रीतीने ती रेष मारायची आहे. बघा, या आहेत आडव्या रेषा. हा जर सराव तुम्ही घरी केला तर नक्कीच तुमचे हस्ताक्षर सुंदर व्हायला नक्कीच मदत होईल. आता आपण उभ्या रेषा आणि आडव्या रेषा काढलेल्या आहेत. आता आपण अर्धवर्तुळाकार म्हणजे इंग्रजीतला सी अशा आकाराने आपण रेषा काढूया. साधारणतः मार्करचं जे पुढचं टोक आहे ते कागदाला टेकेल अशा रीतीने तुम्ही सी या ठिकाणी काढायचं आहे. ते काढत असताना कोणतीही हालचाल किंवा कोणतंही मार्करचा जो स्ट्रोक आहे तो बदलायचा नाही आहे. त्या ठिकाणी आपण सी म्हणजे आपण अर्धवर्तुळ आपण काढतोय. असा सराव प्रत्येकजण घरी करू शकता. अतिशय सोपा आहे की जेणेकरून आपल्याला सुंदर हस्ताक्षर काढण्यास मदत होईल. आता आपण उलटं अर्धवर्तुळ म्हणजे साधारणतः डी सारखा आकार आपण काढत आहोत. खूप सोपा आहे. प्रत्येकजण घरी मार्करने हा सराव केला तर आपलं हस्ताक्षर नक्कीच सुंदर होईल. आता आपण तिरप्या रेषांचा सराव करूया. तो सुद्धा आपण तीन रेषा घेऊनच करणार आहोत. तो सुद्धा करत असताना आपण साधारणतः पंचेचाळीस अंशाच्या कोनामध्ये आपल्याला त्याचा स्ट्रोक दिसेल अशा रीतीने आपण त्याचा सराव करायचा आहे. या झाल्या तिरप्या रेषा. हे फक्त सरावासाठी आपण करत आहोत. यानंतर आपण अक्षरं शिकणार आहोत, पण तत्पूर्वी तिरप्या रेषांचा अजून एक आहे प्रकार, तो आपण बघूया. उलट्या तिरप्या रेषा, उजवीकडून डावीकडे आणि डावीकडून उजवीकडे. थोडासा सराव किंवा एक दिवस आपण जर या अक्षराच्या जी मूळ भाग आहे त्याचा जर सराव केला तर नक्कीच आपल्याला सुंदर हस्ताक्षर काढण्यास मदत होते. आता तुम्ही इथं बघू शकता की वर आपण ज्या काढलेल्या आहेत त्या आहेत उभ्या रेषा, नंतर काढलेल्या आहेत आडव्या रेषा, नंतर अर्धवर्तुळाचे दोन्ही प्रकार, त्यानंतर ती स्लँटिंग लाईन म्हणजे आपण त्यांना तिरप्या रेषा असं म्हणतो, त्या दोन्ही रेषांचे प्रकार आपण या ठिकाणी सरावासाठी घेतलेले आहेत. तर यानंतर आपण सर्व जी मूळ अक्षरं आहेत म्हणजे अ, आ, इ, ई ही अक्षरं कशा पद्धतीने काढायची ते आपण आता शिकणार आहोत. सर्वप्रथम आपण अक्षरं काढण्याची सुरुवात अ या अक्षरापासून करूया. आपण अक्षरं काढण्यासाठी चार ओळी वापरणार आहोत, एक, दोन, तीन आणि चार. अ काढण्यासाठी सर्वप्रथम ऊ सारखा आकार आपल्याला काढायचा आहे, त्यासाठी मी एक अर्धवर्तुळ काढलेला आहे, आपण इथं बघू शकता. त्यानंतर त्याला खालून दुसरं एक अर्धवर्तुळ वर जाईल अशा रीतीने मी काढलेला आहे. त्यानंतर त्याच्या मध्यातून एक आडवं आडवी अर्धवर्तुळाकार रेषा मी इथं काढलेली आहे. त्यानंतर एक सरळ उभी रेषा त्याला जोडून मी या ठिकाणी काढलेली आहे. तुम्ही इथं बघू शकता की अक्षराचा आकार काढण्यासाठी मी जो मार्कर वापरत आहे त्याचा पंचेचाळीस अंशाचा कोनाचा स्ट्रोक या ठिकाणी तुम्हाला अक्षराच्या फॉन्टमध्ये आलेला दिसतोय. त्यानंतर आडवी रेषा मारण्यासाठी मार्कर आडवा करून अशा रीतीने स्ट्रोक दिसेल अशा रीतीने मी अ काढलेला आहे. आता दुसरा अ आपण काढूया, जे तुमच्या लक्षात येईल कसा अ काढायचा आहे. ही रेषा त्याला जोडलेली आहे. असा सराव आपण करायचा आहे. काढताना थोडंफार इकडे तिकडं होईल, परंतु पुन्हा एकदा सरावाने ते नक्कीच तुम्हाला जमेल. अ चा आकार आपण आधी जास्तीत जास्त सराव केला तर पुढील अक्षरं काढायला आपल्याला सोपं होईल, म्हणून अ चा जास्तीत जास्त सराव करायचा आहे. तुम्ही इथं बघू शकता अ चा आकार अतिशय सोपा आहे. साधारणतः पाच स्टेप्स अशा अक्षराच्या आहेत, ती मी पुन्हा एकदा सांगतो. ही पहिली स्टेप, त्यानंतर ही दुसरी स्टेप, त्यानंतर ही तिसरी स्टेप, त्यानंतर उभी रेषा ही चौथी स्टेप आणि वरची टोपी ही पाचवी स्टेप. अशा पाच प्रकारे आपण हे अक्षर या ठिकाणी काढलेलं आहे. त्यानंतर आचा सराव आपण करूया. सेम आहे अ आणि आ. अ आधी काढून घ्यायचा आहे आणि फक्त त्याच्या शेजारी एक काना जर दिला तर तो आ होईल. असा सराव आपल्याला करत जायचा आहे. अ चा मग आचा जेवढा तुम्ही सराव कराल तेवढा अक्षर काढणं आपल्याला सोपं होतं आणि अक्षराचे स्ट्रोक आपल्याला व्यवस्थित काढता येतात. साधारणतः अ आणि आचा सराव तुम्ही इथं केलेला बघू शकता. त्यानंतर ई अतिशय सोपा आहे. चारच अक्षरांमध्ये सॉरी चारच ओळींच्या आतमध्ये आपल्याला ई इथं बसला पाहिजे अशा रीतीने काढायचा आहे. साधारणतः काढताना मार्करचा स्ट्रोक इथं बदलायचा नाही, जसा आहे तशाच पद्धतीने तो ठेवायचा आणि साधारणतः ई आकार आपल्याला इथं काढलेला दिसतो.
मार्कर वापरताना एकच गोष्ट लक्षात आपण ठेवायची आहे की साधारणतः अक्षराचे स्ट्रोक त्या पंचेचाळीस अंशाच्या कोनात दिसतील अशा रीतीने मार्कर सगळ्यांनी बोटांमध्ये पकडायचा आहे. त्यानंतर दुसरा ई आपण इथं काढूया. वरती टोपी द्यायची आहे. हे रफार जो आहे तो काढायचा आहे वरचा. तुम्ही इथं बघू शकता अ, आ, इ, ई असे चार अक्षरांचा आपण सराव या ठिकाणी केलेला आहे. साधारणतः चारच ओळींमध्ये ते बसेल अशा रीतीने तुम्ही तो काढायचा आहे. इथं तुम्ही बघू शकता सुंदर हस्ताक्षर काढणं किती सोपं आहे ते. अ, आ, ई आणि ईचा सराव आपण या ठिकाणी केलेला आहे. त्यानंतर
पाहिलं तर मित्रांनो, सुंदर हस्ताक्षर काढणं किती सोपं आहे ते. आणि मी तुम्हाला वारंवार सांगतोय की हा फक्त सरावाचा भाग आहे. तुम्ही जितका वेळ त्याचा सराव कराल तितका हस्ताक्षर तुमचं सुंदर होईल. तर आज आपण फक्त चार अक्षरं शिकलेलो आहोत, त्यामध्ये अ, आ, इ आणि ई अशी चार अक्षरं आज आपण शिकलेलो आहोत. पुढच्या भागामध्ये मी तुम्हाला पुढची अक्षरं शिकवणार आहे. तोपर्यंत सर्वांनी घरी राहा, सुरक्षित राहा आणि सुंदर हस्ताक्षराचा सराव करा. धन्यवाद.